भुसावळ तालुक्यातील हतनूर धरणाचे वीस दरवाजे पूर्णपणे उघडण्यात आले असून आज दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता हतनूर धरणातून तापी नदी पात्रात दोन हजार सातशे अठ्ठेचाळीस क्युमेक्स क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू असून तापी नदी पात्रात सोडला जात आहे. हतनूर धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे हतनूर धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक आल्याने हतनूर धरणाचे वीस दरवाजे हे पूर्णपणे उघडण्यात आले असून पाण्याची आवक वाढत राहिल्यास धरणाचे आणखी दरवाजे उघडण्यात येऊन पाण्याचा विसर्ग देखील वाढवण्यात येणार असल्याची माहिती शाखा अभियंता एम पी महाजन यांनी या प्रसंगी दिली आहे. हतनूर धरणाचे वीस दरवाजे हे उघडण्यात आले आहे. यावेळी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.